हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. सकाळी सकाळी तुम्हाला मी काहीतरी वेगळंच दाखवते आहे ना, तर हो, आज आहे गोकुळाष्टमी. तर क्रिशिकाच्या स्कूलमध्ये गोकुळाष्टमीचा प्रोग्राम आहे, तर तिला राधा बनून जायचं होतं. बघा, मी तिला हा लेहंगा घालून देणार आहे आणि इकडे तिचा मेकअपचा बॉक्स वगैरे ठेवलेला आहे. आता बघू ती कशा प्रकारे तयारी करून देते आहे, काय आहे, तर तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दिसेल पुढे, नक्की बघा. आहा, क्रिशिका हेअर ड्रायरने केस पुसत आहे. वाव, राधा बनायचं आहे का क्रिशिकाला? कसं ग, इकडे बघ, राधा कशी बनते ग?
छान बनते.
कशी क-
कन्हैया आहे तो.
अच्छा, हा हा कन्हैया असतो. याची राधा कशी असते क्रिशिका? कशी असते राधा? ओ, ड्रेस दाखव का? ओके ओके ओके, मी तुम्हाला राधा आमची तयार झाल्यावर दाखवते. अजून पूर्ण व्हायची आहे क्रिशिका. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग जोरात म्हण, लवकर. चला तर बघा, तिने लेहंगा वगैरे तर मस्त घालू दिला. लेहंगा घालताना काहीच त्रास दिला नाही. त्याचा कापड थोडा कडक असतो, त्यामुळे तिला मी आतमध्ये व्हाईट कलरची स्लीप वगैरे घालून दिली होती की तिला रुतणार नाही. आणि हा लेहंगा मी सारिकाच्या लग्नामध्ये घेतलेला होता, तर तिला आत्ता तोच मी घालून दिला. आणि यावेळेस राधा बनण्यामध्ये ती पण खूप इंटरेस्टेड होती, तिला पण काहीतरी वेगळं वाटत होतं. तर ती पण बघा मस्त मेकअप बॉक्स माझा बघतीये. मी पण तिला सकाळी तयारी करून देत होती, पण ती काही ऐकत नव्हती, तिला सगळं स्वतःच्या हाताने करायचं होतं. त्यामुळे मग मी तिला म्हटलं चल आपण पटकन टिकली वगैरे लावू, म्हणजे मग ती थोडंसं डायव्हर्ट होईल. तर मी तिला टिकली पॅकेट देऊन दिलं हातामध्ये आणि तिला सग स्वतः काढायला लावलं, पण ते तिला काही जमलं नाही. मग तिने माझ्याचकडे दिलं काढायला. बघा आता मी तिचे केस पण करते आहे. केस करताना पण खूप त्रास झाला, कारण थोडे तिचे केस मी कापल्यामुळे तिचे काही केस जमत नव्हते, त्यामुळे थोडासा वेळच लागला केस करायला पण. आणि तिला तिथे छान मी गजरा वगैरे पण लावून दिला, आपला प्लास्टिकचा गजरा असतो तो, तोच लावून दिला. आणि मस्त बिंदी पण लावून दिली तिला मी, पण ती बिंदी शोधत होती मी आणि बिंदी काही मला लवकर मिळाली नाही. मग ते का मी वेगळ्या डब्यामध्ये ठेवली होती, मग मला मिळाली आणि मी ते बघत होती की कशा पद्धतीने तिला सूट होईल किंवा कसं लावायचं, तर कारण तिची केसं पण खूप सिल्की आहे, काहीही लावलं की असं निघून जायचं पटकन, त्यामुळे.
हा, परत एक राऊंड, परत एक राऊंड.
हा, एक मिनिट, एक मिनिट करशील ना. हा, कृषिका तर छान दिसणार हो ना गे कृषिका?
Krishika, round and round.
हा.
मग तू कुठं घुसले?
आणि ही बघा आपली पूर्ण राधा रेडी झालेली आहे, खूप मस्त दिसते. आणि मी शॉर्ट व्हिडिओ तिचे यूट्यूबला आहे तिचे व्हिडिओज, तर नक्की बघा तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन, Ashwini Newalkar व्लॉग म्हणून आहे. हाय, क्रिशिका चालली आता स्कूलमध्ये, आम्ही सोडून देतो तिला स्कूलला, कारण बाहेर पाऊस सुरू आहे, त्यामुळे आज गाडीने जाणार. आ हो थांब ना, घेते ना, घेते ना तुला.
तुझ्याकडे बसत नाही जायचं.
हा ये. Good morning.
Good morning.
हा, आपण कुठे चाललो?
टायमिंग हाच होता ना?
हो, नऊ स्कूलमध्ये. क्रिशिका मस्त तयार झाली आहे. थोडं सिम्पलच झाली आहे, तिने काही जास्त करू नाही दिलं, तरी बरंच राहिली ती, बरंचसं करू. अम्मा तोडलं का गो? अरे देवा क्रिशिका, तू याला पण तोडून टाकलं. असू दे आता, बघू. ठीक आहे, छान छान दिसतंय. चला आपण बाकीचे पण कसे राधा आणि कृष्ण बनून आले बघायचं का क्रिशिका? हा हा ठीक आहे.
मी गाडी समोर ठेवून दिल.
बघा आता आम्ही स्कूलमध्ये पोहोचलोय. क्रिशिका पण आता जातीये आतमध्ये आणि बघा आतमध्ये किती सुंदर सुंदर राधा आणि कृष्ण तयार होऊन आलेले होते. खूप छान वाटत होतं त्यांना बघताना आणि ते इतक्या सकाळी सकाळी इतकं मस्त रेडी होऊन आले होते. पॅरेंट्स लोकांची पण चांगलीच कसरत झाली असेल तयार करताना, जशी आमची झाली. तर पण चला, इंटरेस्टेड असतात सगळे मस्त स्कूलमध्ये तयार व्हायला. आणि खूप छान डेकोरेशन पण केलं होतं, छान पाळणा पण ठेवलेला होता. क्रिशिकाचे पण व्हिडिओज वगैरे काढलेले आहे पाळण्यावरती. तुम्ही एकदा नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवरती जा आणि चेक करा, तुम्हाला खूप छान छान शॉर्ट व्हिडिओ मिळतील क्रिशिकाचे. आणि आम्ही तिचे तिथे फोटोशूट वगैरे पण केले. काही काही मुलं राहत होते, काही काही मुलं खूप रडत होते, तर त्यांना टीचर वगैरे खूप छान सांभाळत होत्या. चला तर फायनली आता बघा सगळे फोटोशूट वगैरे झाले होते क्रिशिकाचे आणि आता आम्ही घरी जायला निघालो होतो. तर इथे दहीहंडी लावलेली होती, तर ते मी एकदा शूट करायचं राहून गेलं होतं, मग ते परत एकदा शूट केलं. आणि आता आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर बाकीचे कामं वगैरे आवरले आणि नंतर परत आम्ही क्रिशिकाला घ्यायला आलो. तो व्हिडिओही दिसेलच तुम्हाला.
गाणं चालू आहे तर आपलं चालू करते.
हाय, गुड मॉर्निंग. सकाळची धावपळ तुम्ही बघितलीच असेल. क्रिशिकाला आज राधा बनून जायचं होतं, गोकुळाष्टमीचा प्रोग्राम होता त्यांच्या स्कूलमध्ये. तर दहीहंडी पण फोडली असेल. तो व्हिडिओ आला की मी नक्कीच इथे ॲड पण करेल. आणि आणि परीची तयारी पण करताना तिने आज छान व्यवस्थित करू दिली. आता आम्ही तिला स्कूलमध्ये आणायला चाललो. चला तर तुम्हाला पण मी दाखवते. ॲक्च्युली पाऊस खूप येत आहे, त्यामुळे आम्ही गाडीनेच चाललो तिला आणायला.
आणि बघू आता ती आल्यानंतर काय म्हणते, तर कसा तिचा प्रोग्राम झाला ती सांगेलच आपल्याला. आणि चला तर भेटू आपण परत. आणि आता सगळे कामं पण आव-, आवरले माझे, पूजा वगैरे सगळं निपटलेलं आहे. तर आता जेवण व्हायचं आहे, परीला घेऊ आणि मग घरी जाऊन जेवण वगैरे करू. चला तर भेटू परत. हळू हळू. हाय क्रिशिका, व्हिडिओ हे काय आहे?
हे काय हे काय
टीचरने काय दिलं?
वाच बघून काय
हम्म काला आहे काला, गोपाळ काळा म्हणतात त्याला, गोपाळ काला, गोपाल काला म्हणतात.
नको, वास नाही बघायचं. काला आहे दहीहंडी, दहीहंडी. वाव, किती सुंदर गो, किती टेस्टी बनवलाय. वाव, आणि किती सारा दिला ग क्रिशिका. तू खरंच एवढा खाते का क्रिशिका?
तुलाच केलं, तुलाच दिलं मी.
अच्छा, फॅमिलीसाठी दिलं, घरी पण न्यायला दिलं.
हो.
अरे वा, मस्त आहे का तुझी टीचर? हो ना, छान आहे.
हम्म. माझी टीचर छान आहे.
हो, क्रिशिकाची टीचर छान आहे.
हम्म. खाऊन बघ
बघा किती मस्त काला दिसतोय ना, सगळं टाकलेलं आहे याच्यात फ्रुट्स.
मामा, खा खा खाऊ मग, किती छान आहे, खाऊ मग.
खाऊन पण बघू.
हम्म.
तू खाल्ला का मला सांग आधी.
नाही, खाऊ बघ ना,
का बरं? तू पण खाऊन बघ ना मग.
इतकं खाऊ बघ.
हो, तुला पण खाऊन बघावं लागेल मग. हा,
मी नाही खात, तूच खा.
खाना खाना केला.
हा.
हा, थांब, मी पण मूर्ख. चला आपण काला खाऊन बघू. हा,
हे बघ मंगूस कशी का.
खूप टेस्टी. कसं होता का? क्रिशिका पण दाना खाऊन बघणार आहे.
ना,
टीचर बघते क्रिशिका तुझा व्हिडिओ, तुझा व्हिडिओ बघते टीचर. एकच दानाच खायचा आहे. हा, कसं आहे ग क्रिशिका?
मला अजून दाणा नाही भेट.
काय देऊ मग? चला आम्ही आता घरी पोहोचलो. घरी गेल्यानंतर भेटू आपण. क्रिशिकाला विचारू आज काय काय झालं तर स्कूलमध्ये. सांगशील ना क्रिशिका?
हं.
ओके.
मला पूर्ण मारत होते.
अरे कसं काय, का बरं मारत होते तुला? कृष्ण होते ते आज, कृष्ण बनले होते ते सगळे, तर राधाला तर मारणारच ना, छेड काढत होते ते तुझी, हो ना?
काय
कृष्ण होते ते, कृष्ण, राधा, राधाची छेड काढत होते, हो ना?
कावरून मारते मला?
मारत नव्हते ग, खेळत होते ते तुझ्यासोबत, छोटे छोटे कृष्ण, हो ना?
हं.
हां बरं, मग अजून काय झालं स्कूलमध्ये सांग मला.
हे कसं काय आता
ते तर खेळूच आपण, स्कूलमध्ये काय झालं सांग ना मला.
कसं दिसते?
नाही सांगत? नाही सांगत?
छान आहे.
सांग थोडंसं, सांगून दे ना थोडंसं. मग कपडे बदलायचे ना आपल्याला. हम्म.
Good girl. T for T for T T for काय?
T Teeth.
Teeth. Okay okay okay. असं म्हण, T for
T for Teeth.
teeth. हां
आता इकडे इकडची वाली.
हां हां, हे पण करायचं. चला तर मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता दुपारची वेळ झाली आहे, क्रिशिकाचं होमवर्क घेते मी आणि मग तिला आराम करते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ बघू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.